नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे कस्टमरचे ब्लाऊज आलेले आहे आणि हे आहे मापाचं ब्लाऊज. तर बघा, ह्या एकदम सुंदर अशा साड्या आहेत. तर अजून ह्या ओपन नव्हत्या केलेल्या, तर आपण आता ह्या ओपन करूया. तर बघा, व्यवस्थित आता हे आपण काढून घेऊया. तर बघा, तुम्ही माझ्या चॅनल अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि याच्यावरती खूप सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे, by design prince cut कटसुद्धा टाकलेला आहे, कटिंगसुद्धा आणि फोर टक्स कटिंग पण टाकलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये ते तुम्ही नक्की बघा आणि ला बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला पहिले अपलोड अपलोड होईल. तर बघा, व्यवस्थित आपल्याला ही साडीचा एक अशी एकदम सुंदर साडी आहे, हलकी फुलकी. तर याच्या काठावरती असे छोटे छोटे असे स्टोन आहे. तर बघा, इकडून आहे ब्लाऊज पीस, तर हे धागा आपल्याला असा काढून घ्यायचा आहे आणि इथं थोडंसं पॅक होतं, हे आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी साडी आहे, हलकी फुलकी. तर याच्यामधलं ब्लाऊज पीस आपलं काढून झालेलं आहे, आपण हे साईडला ठेवूया आणि त्याच्यानंतर त्याचे आपण व्यवस्थित काट काढून घेऊया. तर बघा, ही पण एकदम सुंदर अशी साडी आहे, याचावाला ब्लाऊज पीस पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, नेसत्या पदराला याचा ब्लाऊज पीस आहे आणि इकडचा जो पदर आहे. तर बघा, अशी याच्यावरती डिझाईन आहे, आतमध्ये पूर्ण याच्यावरती अशी सेम सगळी इकडे डिझाईन आहे या साडीवरती. तर बघा, त्याच्यानंतर आता आपण ही व्यवस्थित आपली आथरून घेऊया आणि लगेच आपण याच्यावरचा ब्लाऊज पीस कट करून घेऊया. एकदम आपल्याला अशी ताट आथरून घ्यायची साडी, म्हणजे घडी वगैरे अजिबात पडली नाही पाहिजे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज पीस काढता येतो आणि तिरके वगैरे होत नाही.
तर बघा व्यवस्थित असा हा ब्लाऊज पीस आता आपण कट करून घेतलेला आहे. तर बघा व्यवस्थित कट करून घेतल्याच्या नंतर तर बघा आता आपल्याला इकडून पदर जो आहे तिकडून आपल्याला आता व्यवस्थित कट करून घ्यायचं. तर बघा हे खूप तिरका पदर आहे, तर आपल्याला व्यवस्थित हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित हे कट करून झालेलं आहे. तर बघा एखादा पदरचा खूप तिरका कापड असतं, म्हणजे जेव्हा आपण पिको फॉल करतो तेव्हा खूप तिरका प-, होऊन जातं, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला आथरून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा या साडीला पण ब्लाऊज पीस असा टिप मारलेला होता, तर ह्यो पण हातानेच मी काढून घेतला आणि इथं आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही पण आपण व्यवस्थित याला आथरून व्यवस्थित कट करून घेऊया. तर बघा असं व्यवस्थित आपल्याला हे ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा या चॅनलवरती मी खूप सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे. तर बघा दोन्ही याचे काट असे व्यवस्थित कट करून घेतलेले आहे आणि मी याच्यावाले फॉल वगैरे काढून घेते. तर बघा व्यवस्थित याच्यावाले मी चारही साड्यांचे फॉल काढून घेतलेले आहे आणि ह्या याला फॉल लावून घेणार आहे. तर बघा ह्या दोन दोन ब्लाऊज पीसावरती अस्तर नव्हते, तर याचे अस्तर घेऊन यायचे आणि एकाच याचा आहे. तर मी आधी पहिले याच्यावरती जे पेपर पॅटर्न आहे ते याच्यावरती ठेवून खडूनी मार्किंग करून घेते आणि जे दोन अस्तर नाही तर ते अस्तर मला घेऊन यायचे आहे. तोपर्यंत अस्तर घेऊन येण्यासाठी मी सांगितलेलं आहे मुलीला. तर पहिले आपण ह्याच्यावरती बंद बाजू आपल्या साईडने ठेवायची आहे आणि जे पॅटर्न आहे पाठीमागचा भाग तर ते व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला काठोकाठ आणि खडून याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आता याचे सगळे पॅटर्न असे मॅ ठेवून आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. म्हणजे जिथं आपलं पॅटर्न बसन तिथं आपल्याला ह्याचं व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा पाठीमागचा भाग इथून ठेवलेला आहे बंद बाजूकून आणि त्याच्यानंतर आता आपल्याला इथं ठेवायची आहे कटोरी आणि इकडचा ठेवायचा आहे समोरचा भाग, म्हणजे जसं बसन आपल्याला तसं ठेवून घ्यायचं आहे. तर बघूया आता आपल्याला कसं बसतं तसं आपण हे ठेवून घेऊया आणि मार्किंग करून घेऊया. तर बघा इथं कटोरी बसलेली आहे आणि इकडच्या साईडने पॅटर्न बसलेला आहे समोरचं आणि इथं बाई ठेवायची आहे आणि बाई आपल्याला व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आपले सगळे पॅटर्न व्यवस्थित बसलेले आहे या पद्धतीने आणि खडूनी मार्किंग करून घेतलं आहे. तर बघा खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आपण जे अस्तर आणणार आहोत ते नंतर आपण याच्यावरती ठेवून नंतर कट करणार आहोत. तुम्हाला पुढं समजेलच की आपल्याला कसं कट करायचे आहे. तर बघा व्यवस्थित असं हे पण क्रॉसपट्टी इकडून ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित आणि ही मार्किंग करून घ्यायची आहे खडूने. तर या चॅनलवरती मी खूप सुंदर असे बाई डिझाईन टाकलेले आहे आणि लेस डिझाईन पण टाकलेले आहे, बोटनेक कटिंग टाकलेली आहे, डिझाईन टाकलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. तर बघा त्याच्यानंतर आता हे फॉल मी लावून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला नंतरचं हा पॅटर्न कसं कापायचं. तर बघा आता मी हे असं आखून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी अस्तर आणून घेतलेले होते आणि नंतर तर बघा आता आपल्याला हे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि हे नंतर कापायचं आहे आपल्याला कॉफी कलरचं, कारण हे हे तीन आहे, हे एका कस्टमरचे आहे आणि हे एक आहे, हे दुसरं म्हणजे त्यांचंच आहे पण दुसरे दुसऱ्या बाईचं आहे. तर बघा व्यवस्थित असे हे बंद बाजू कोण आपल्याला ठेवून घ्यायचे आहे एकदम व्यवस्थित. त्याच्यानंतर जे आपण खडूने मार्किंग केलं होतं ते व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला पिना पॅक करून घ्यायची आहे. म्हणजे एकदम व्यवस्थित ठेवायचं, आपलं व्यवस्थित कट झालं पाहिजे, कमी जास्त नको व्हायला. तर बघा मी पिना व्यवस्थित ठेवून घेत पिना पॅक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे खडून जसं मार्किंग केलेलं आहे तसं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा याच्या याच्यावर मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत सांगत असते. एक म्हणजे कटिंग कशी करायची किंवा ब्लाऊज पीस एकाच कस्टमरचे असले तर कसं कट करायचं हे पण मी तुम्हाला पहिले पण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, आता परत पण दाखवत आहे की एका कस्टमरचे ब्लाऊज असले तर आपण हे एकासोबत तीन चार पण पाच पण सहा पण कट करू घेऊ शकतो. म्हणजे कारण एकाच कस्टमरचे आहे आणि आपल्याला टाईम पण वाचतो, वेळ पण वाचतो, म्हणजे भरपूर आपलं वेळ वाचवतो. त्याच्यामुळं आपण या पद्धतीने असे कट केले तर अगदी एकदम सोपी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा व्यवस्थित आता हे क्या पॅटर्न आपण कट करून घेऊया. तर बघा त्याच्यानंतर मला साड्या पिको पिको फॉल पण करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित आता हे आपण व्यवस्थित करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे आपण कट करून घेऊन घेऊ. तर बघू शकता जसं खडूने मार्किंग केलेलं आहे तसं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा व्यवस्थित कट करून झाल्याच्या नंतर आता आपण पिको फॉल करूया आणि पिको फॉल झाल्याच्या नंतर आपण हे ब्लाऊज पूर्ण बाजूबाजूला करून घ्यायचे आहे आणि ब्लाऊज पीसावरती कट करून घ्यायचे आहे. म्हणजे एकासोबत आपल्याला अस्तर कापता येते पण आपल्याला जे ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला कापता येत नाही, कारण कसं थोडंफार ते कापड कापड कमी असतं त्याच्यामुळं. तर बघा हे कापड जे उरलेलं आहे ते आपण जेव्हा ब्लाऊज शिवू तेव्हा कुठंफार आपल्याला कमी पडलं असतं तर आपल्याला ते उपयोगी पडतं. तर बघा या पद्धतीने असे आपल्याला बाजूबाजूला सगळे पॅटर्न करून घ्यायचे आहे प्रत्येकाचे. तर बघा प्रत्येकाचे पॅटर्न काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मी आता एक ब्लाऊज कट करून दाखवते की आपल्याला कसे कट करायचे आहे. तर बघा हे पेशल पेशल आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघा बंद बाजू माझ्या साईडने ठेवलेली आहे, पाठीमागचा पार्ट आपल्याला बंद बाजूकडूनच ठेवायचा आहे व्यवस्थित. हे बघा आपल्याला असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, पूर्ण पार्ट जिथं बसन तिथं आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे, कारण हा ब्लाऊज पीस खूप मोठा आहे त्याच्यामुळं काही हरकत नाही आपण कसं जरी जास्तीचं ठेवलं तरी पण. तर बघा काही काही ब्लाऊज पीस काही एकदम थोडे कमी येते त्याच्यामुळे आपल्याला कट करायला खूप अवघड जातं. तर हा ब्लाऊज पीस खूप मोठा आहे. तर बघा आता भरपूर पॅटर्न म्हणजे भरपूर पॅटर्न बसून जागा उरलेली आहे. तर बघा अर्धा अर्धा इंचाने जास्त ठेवायचं आहे आपल्याला आणि कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण जोडतो तेव्हा आपल्याला कमी पडायला नको म्हणून आपल्याला थोडंसं अर्धा इंच असं कापड ठेवून कट करायचं आहे.
तर बघा व्यवस्थित आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा व्यवस्थित आता हे कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे पॅटर्न असे व्यवस्थित घेऊन एका याच्यामध्ये सगळे पॅटर्न व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे पाठीमागच्या भागावरती आणि हे व्यवस्थित आपण बांधून ठेवूया, म्हणजे इकडं तिकडं सरकत नाही. आणि जे उरलेलं कापड आहे ते पण आपल्याला याच्यामध्येच बांधून ठेवायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण पुढून आपण हे करतो पायपिंग करतो त्याच्यासाठी पण आपल्याला कापड पाहिजे असतं, कोणाला त्याची not not पण लागत असती. तर याच पद्धतीने आता आपण सगळे कट करून घेऊया. दोन राहिलेले आहे ते. तर बघा व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहे आणि बांधून ठेवलेले आहे मी या पद्धतीने त्याचे त्याचे, आणि हे नंतर मी कट करणार आहे. तर बघा त्याच्यानंतर ह्या साड्याला मी फॉल लावून घेतलेले आहे, फक्त त्याला आता हात शिलाई करायची राहिलेली आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी फॉल लावलेले आहे. तर बघा मी फॉल अजिबात धुत नाही, मी तसेच फॉल लावत असते, कारण गोळा वगैरे होत नाही, काहीच होत नाही, त्याच्यामुळे मी फॉल वगैरे धुत नाही, तसेच मी फॉल लावत असते. तर आता आपण हे फॉल लावून घेऊया आणि या पद्धतीने आपला असा राडा झालेला आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.